शिलेदार जिसका एक ही कर्तव्य है, खजाने की रक्षा करना.
कौन सा खजाना?
छत्रपति शिवाजी महाराज का खजाना.
वेल, मी आधीही बोललो होतो, जर मराठ्यांच्या इतिहासावर एखादं सिनेमॅटिक युनिव्हर्स बनवलं गेलं तर ते आत्तापर्यंतचं एक बेस्ट युनिव्हर्स बनवलं जाईल. ठीक आहे, मराठ्यांच्या इतिहासावर बेस नाही, पण त्यापासूनच इन्स्पायर्ड एक वेबसिरीज येत आहे, the secret of Shiledars. He series base आहे डॉक्टर प्रकाश कोयडे यांचे प्रतिपक्षचंद्र या बुकवर. त्यांच्या मते राजमुद्रा की एक रहस्य. छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचे गुप्तहेर प्रमुख बहिर्जी नाईक यांनी राजमुद्रेमध्ये लपवलेलं एक रहस्य, जे गेल्या साडेतीनशे वर्षांपासून उजागर होण्याची वाट पाहत आहे. छत्रपती शिवाजी महाराज, त्यांनी वाढवलेलं स्वराज्य, समोर त्या स्वराज्याचं झालेलं मराठा साम्राज्य, महाराजांचं बत्तीस मन सोन्याचं सिंहासन आणि एवढ्या मोठ्या महान मराठा साम्राज्याचा खजाना नेमका गेला कुठं? ह्याच पॉईंटवर बेस आहे ही series the secret of the Shiledars. आणि हो, महाराजांचा इतिहास सांगणाऱ्या, त्यांच्या शूर मराठा शिलेदारांचा इतिहास सांगणाऱ्या, महान मराठा साम्राज्याचं कर्तृत्व सांगणाऱ्या अशाच सिरीजची आपल्याला गरज आहे. जरी ही सिरीज फिक्शनल असली तरी लॉजिकल नक्कीच आहे. विजयनगर साम्राज्याचा असलेला खजाना आणि त्याचा मराठ्यांसोबत नेमका काय संबंध आहे, या सर्व गोष्टी आपल्याला या सिरीजमध्ये पाहायला मिळणार आहे.
विजयनगर साम्राज्य का खजाना, उससे मराठों का क्या संबंध?
तुम्हाला या सिरीजबद्दल काय वाटते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूयात पुन्हा एका अशाच इंटरेस्टिंग आणि अमेझिंग व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.